rashtravadi काँग्रेसचा पंचवीसावा वर्धापन दिन आज राष्ट्रवादीच्या karjat इथल्या जनसंपर्क कार्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान वर्धापन दिनाचं औचित्य साधून रक्तदान शिबिराचं आयोजनसुद्धा करण्यात आलं होतं. समर्पण रक्तपेढी घाटकोपर आणि सार्वजनिक रक्तदाते राजाभाऊ कोठारी सर यांच्या प्रयत्नातून उत्स्फूर्त प्रतिसादात हे शिबिर पार पडलं. भाजपा युवा मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष आणि भाजपा खोपोली शहर उपाध्यक्ष राकेश दबके यांच्यासह खोपोली शहर महिला अध्यक्षा शोभाताई काटे यांनी rashtravadi काँग्रेसमध्ये प्रवेश केला. सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजपामधल्या कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीत झालेला पक्षप्रवेश आगामी काळातल्या विधानसभा निवडणुकांमध्ये टर्निंग पॉईंट ठरणार आहे. rashtravadi congress पक्ष हा नेहमी जनसामान्यांच्या हक्कासाठी लढणारा आणि जनतेला न्याय देणारा पक्ष आहे. maharahshtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या नेतृत्वात आपल्याला karjat खालापूर मतदारसंघात rashtravadi congress पक्षाचा विस्तार करत पक्षाचं बळकटीकरण करायचं आहे. राजकारणापेक्षा समाजकारणातून एक नवा आदर्श उभा करून तरुणांचा सहभाग सक्रियपणे राजकारणात वाढवायचा आहे. त्यासाठी आपण प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया सुधाकर घारे यांनी दिली. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.